नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, उर्मिला मातोंडकर या उत्तर मुंबईतून आता Congress च्या उमेदवार असणार आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, उत्तर मुंबईतून भाजपच्या गोपाळ शेट्टींना ते आता टक्कर देतील. Congress च्या केंद्रीय निवडणूक समितीनं तसं जाहीर केलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे परवाच्या दिवशीच त्यांनी Congress मध्ये प्रवेश केलेला आहे आणि असं असताना उर्मिला मातोंडकर उत्तर मुंबईतून आता Congress च्या उमेदवार असणार आहेत. आणि हे लेटर आपण बघतोय. The Central Election Committee has approved the candidature of uh, Urmila Matondkar as Congress candidate to contest uh, the ensuing general elections to Lok Sabha from twenty-six Mumbai North Parliamentary Constituency of Maharashtra of for favor of publication असं त्यात लिहिलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपण बघतोय हेच ते पत्र आहे ज्यात उमेदवारी जी आहे ती घोषित केलेली आहे. मुकुल वासनिक जनरल सेक्रेटरी आहेत, तर त्यांनी हे लेटर दिलेलं आहे. त्यामुळे भाजपाच्या गोपाळ शेट्टी यांना आता मोठी टक्कर म्हणावी लागेल. विनोद राठोड माझे सहकारी दिल्लीत आपल्या सोबत आहेत. विनोद, हे ठरलेलंच होतं, मात्र आता गोपाळ शेट्टींच्या समोर उमेदवारी दिलेली आहे उर्मिला मातोंडकर यांना, काय सांगशील?
वैभव, ज्याप्रमाणे आपल्याला माहित आहे की याआधी Congress पक्षाने एक प्रयोग केला होता, गोविंदाला उमेदवारी दिली होती. त्यानंतर सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना आज उत्तर मुंबईमधून उमेदवारी जाहीर केली आहे. तर नक्कीच यावेळेस Congress पक्ष आपल्या सिने अभिनेत्याच्या ज्या पब्लिसिटी आहे त्याचा वापर आपल्या मतदारसंघामध्ये कसा करता येईल आणि उर्मिला मातोंडकर हा ह्या ज्या आहे सिने अभिनेत्री त्यांच्या काळामधील खूप हिट चित्रपट दिला होता आणि त्याही हिट चित्रपटाचा फायदा यावेळेस Congress पक्षाला होईल असा दावा मिलिंद देवरा आणि त्याचे त्यांचे सहकारी संजय निरुपम यांनी यावेळेस दिल्लीमध्ये केला. दोन दिवसाआधी उर्मिला मातोंडकर यांनी Congress अध्यक्ष राहुल गांधी घेतले आणि त्या दरम्यान त्यांनी Congress पक्षामध्ये प्रवेश केला आणि आता मात्र त्यांनी उत्तर उमेद उत्तर मुंबईतून उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे आता असं वाटतं की Congress सगळ्यात मोठं जे नेतृत्व आहे त्यांचं नेतृत्वाचं जे पारितोषिक आहे ते उर्मिला मातोंडकर यांना दिलं आहे आणि त्याच अनुषंगाने आता गोपाळ शेट्टी यांची अडचणीत वाढ होणार आहे. कारण गोपाळ शेट्टी हे जरी खासदार असतील परंतु सिने तारांकितचं जी पब्लिसिटी आहे ती एका खासदारापेक्षा जास्त असते, त्याचे फॉलोअर जास्त असतात, त्याचा फायदा कुठे ना कुठे उर्मिला मातोंडकरला मिळू शकते. याच अनुषंगाने Congress पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आहे. वैभव,
नक्कीच विनोद, मात्र हे सगळं होत असताना उर्मिला मातोंडकर यांच्यासाठी देखील काही लढाई सोपी नसेल, काही वेगळं सांगायला नको. तुर्तास धन्यवाद विनोद या सविस्तर माहितीसाठी. उत्तर मुंबईतून रंगीला गर्ल उर्मिला मातोंडकर वर्सेस गोपाळ शेट्टी असा हा सामना रंगणार आहे. अर्थात राजकारणात देखील उर्मिला मातोंडकर नवख्या आहेत आणि Congress साठी देखील परवाच्या दिवशीच त्यांनी Congress मध्ये प्रवेश केला आणि त्यांना थेट उत्तर मुंबईतनं आता उमेदवारी दिली गेलेली आहे. उत्तर मुंबईत गोपाळ शेट्टी आहेत खासदार आणि त्यांच्या विरोधात आता टक्कर देण्यासाठी उर्मिला मातोंडकर यांना उतरवलेलं आहे.
भाजपच्या गोपाळ शेट्टी यांना टक्कर देण्यासाठी उर्मिला मातोंडकर निवडणुकीच्या रिंगणात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.